हे जे बेलाने बघा इकडे, बेलाने स्वतःची डॉल आणलेली आहे इकडे. बेलाला किती सांगितलं तरी. वाव, काय कुठे कुठे कोण आहे बघ ना, दाखव ना मला.
काय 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 तिकून टून हा काय
होय, वाव, काय आहे? बरं बलू चला आता हे ठेवूया. या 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 या, ये मम्मा काय बनवते बघ. ये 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 लवकर, या लवकर. मम्माने तू आपल्यासाठी काय सावकाश, ये लवकर या लवकर या लवकर. तर बेला पटकन, हा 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 ठेवतो ठेवतो, चल चल चल. बॅग अडकवायची हो, थांब तुला बॅग. तर मित्रांनो बेलाने बॅग अडकवलेली आहे. तर बेलू ये इकडे ये, मम्माकडे चालली, मम्माला दाखवायला चालली. चला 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 चला, मम्माकडे चालली, मम्माकडे चालली, चल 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 चल. बेलू तू सगळ्या घरामध्ये सगळं अस्ताव्यस्त टाकलेलं आहे. वाव, आज बेलूसाठी खूप छान पद्धतीनं मम्माने ज्वारीची भाकरी डिमांडवरती, आणखीन हे कारल्याचं भरलेलं कारलं मस्त बनवले, त्याच्यासोबत छोटासा राईस बनवलेला आहे. आणखीन हे खूप छान पद्धतीने जेवण बेलूच्या फेवरेट जेवण आहे. आणखीन बेलूने बघा ना पूर्ण घरामध्ये सगळं हे केलेलं आहे. आणि बलू काय करते तू तिकडे? मेहंदी घेते, मेहंदी घेते, काय आहे ते? काय काय बाट? होय, हे बलू बलू ये इकडे इकडे, चल चल हॉलमध्ये चल, हॉलमध्ये चल, हॉलमध्ये चल. हम्म हम्म स्टडी करायला चालली. वाव, माझी बेलू. बेलू तू बाईक वरून जा ना, मी जसं बॅग घेऊन जातो तसं तू बाईक वरून जा ना बॅग घेऊन. वाव, बघा ना बेलूचे सँडल पण तिथेच ठेवलेले आहे. वाव, बाईकवर बसली बेलू? अरे चो, काय झालं बाबू? गाडीचं हे झालं तुझ्या तुझ्या बाईकला? थांब थांब, लावू का ते?
मी लावते.